आज बघा आपण मस्त मऊ जाळीदार ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी बघा मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्ध पातेलं पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाणी आपण छान असं गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. पाण्याला आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि इथे बघा मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण ते बेसन पीठ छान असं चाळणीने चाळून घेणार आहोत. पीठ चाळत असताना बघा आपण जर खाली चाळायला गेलो तर पीठ खाली सांडते. अशा वेळेला आपण एक छोटासा एक ग्लास घेतलेला आहे आणि त्याने जर आपण पीठ छान असं चाळून घेतले तर पीठ खाली पण सांडणार नाही आणि पीठ एकदम छान असं आपण गाळून घेऊ शकतो. जर आपल्याला हवं असेल तर आपण घरातली पीठ चाळण्याची चाळणी पण यासाठी वापरू शकता. नंतर बघा यामध्ये मी एक चमचा साखर घालून घेतलेली आहे, एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे, अर्धा लिंबाचा रस घालून घेणार आहोत आणि अगदी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे आपल्याला. आणि यामध्ये एक वाटीला थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे मला हे मिश्रण बनवण्यासाठी. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालून छान असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि ते छान असं फेटून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी बघा या पद्धतीने बनवायची आहे. अगदी जास्त पातळ पण बनवायचं नाही आहे आपल्याला आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही आहे. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर छान असं बनवून घ्यायचं आहे. आणि येथे बघा मी एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक चमचा तेल घालून घेते आहे. त्या कुकरच्या डब्याला आपल्याला छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. पूर्ण असा ग्रीस करून घेणार आहोत बघा आपण कुकरचा डब्बा. आणि ही प्रोसेस आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे, कारण बॅटर आपण एकदा मिक्स केल्यानंतर पटकन यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते लगेच आपण वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. येथे बघा बॅटर आपण छान असं फेटून घेतलेलं आहे. एक 5 मिनिट आपल्याला एकाच दिशेने छान असं फेटून घ्यायचं आहे. नंतर बघा यामध्ये मी अगदी एक चमचा तेल घालून घेते आहे आणि नंतर पण आपण छान असं त्याला मिक्स करून घेणार आहोत. छान असं फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. आणि बघा नंतर एक इनोचं लेमन फ्लेवरचं एक पॅकेट घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालून घेऊया. नंतर यावरती अगदी हलकंसं थोडंसं 2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे. नंतर लगेच आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये पूर्ण इनोचं फ्लेवरचं पॅकेट मिक्स होऊन जाईल आणि छान असं आपलं मिश्रण फुगेल. मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघा लगेच वाढलेली आहे. नंतर आपण हे सर्व मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये घालून घेणार आहोत. या पद्धतीने बघा मी सर्व मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये घालून घेते आहे. नंतर कुकरचा डब्बा आपल्याला या पद्धतीने टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये छोटे छोटे बबल्स येणार नाहीत. नंतर बघा इथे पाणी छान असं उकळलेलं आहे, त्यावरती मी एक चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि आता यावरती आपण कुकरचा डब्बा ठेवून घेणार आहोत आणि झाकण ठेवून एक साधारण 45 मिनिटे मध्यम आचेवरती आपण हे मिश्रण छान असं शिजवून घेणार आहोत. बघा एक 45 मिनिट झालेले आहेत. एकदम मंद आचेवरती हे मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण चॉपस्टिक घातल्यानंतर बघा ती पूर्ण क्लीन निघालेली आहे, म्हणजे ढोकळा छान असा शिजलेला आहे. आता आपण तो बाहेर काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. हे ढोकळ्याचं मिश्रण जे आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच कट करायचं आहे. गरम असताना जर कट करायला गेलो तर तो छान असा कट होणार नाही. अगोदर बघा कुकरच्या डब्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या आपण काढून घेणार आहोत एका चाकूच्या साहाय्याने. मस्त अशा त्याच्या कडा आपण अगोदर मोकळ्या करून घेऊया आणि नंतर खाली बघा जर कुकरला खाली पाणी वगैरे लागलेलं असेल तर ते एका कापडाने पुसून घ्यायचं आहे. आणि नंतर बघा मी एक प्लेट घेतलेली आहे, ती आपण उलटी ठेवून डब्बा त्यावरती उलटा करून घ्यायचा आहे आणि वरतून आपल्याला छान असा प्रेस करून थोडासा थोडासा टॅप करत करत काढून घ्यायचा आहे. आणि बघा मस्त असा स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणी करण्यासाठी बघा इथे 1 चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, 1-2 हिरवी मिरची. हिरवी मिरची घालत असताना सांभाळून घालायची आहे, कारण हिरवी मिरचीचं मिश्रण अंगावरती पण उडू शकतं. नंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे सर्व फोडणी आपण ढोकळ्यावरती घालून पसरवून घेणार आहोत. यावरतीच आपण छान अशी कोथिंबीर घालून सर्व करूया मस्त असा ढोकळा. आणि यावरतीच आपण थोडंसं साखरेचं पाणी पण घालू शकता.
चटणी बनवण्यासाठी इथे बघा मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, 2 हिरवी मिरची घेतलेली आहेत, आल्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत आणि ढोकळ्याचं काही मिश्रण शिल्लक राहिलेलं होतं ते मिश्रण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि अगदी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट व्हावी यासाठी 2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त अशी हिरवी चटणी तयार झालेली आहे. ढोकळा बघा मस्त फुगलेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही पण असा ढोकळा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा की ढोकळा कसा बनलेला आहे ते. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि नेक्स्ट रेसिपी कोणती बघायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा.